नमस्कार मित्रांनो, आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण BMI बद्दल माहिती घेणार आहोत. BMI म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय, ते कसे मोजतात आणि ते सामान्य कसे राखायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. BMI म्हणजे काय? BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स. सोप्या भाषेत BMI म्हणजे आपल्या उंचीच्या तुलनेत आपल्या शरीराचे वजन किती आहे हे मोजण्याचे एक प्रमाण. BMI आपल्याला सांगते की आपले वजन आपल्या उंचीनुसार योग्य आहे की नाही. BMIचे महत्त्व. BMI आपल्याला आपल्या आरोग्याबद्दल महत्त्वाची माहिती देते. जास्त किंवा कमी BMI असल्यास आपल्याला विविध आरोग्य समस्यांचा धोका वाढू शकतो. जास्त BMI असल्यास हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाब यांसारख्या समस्या होऊ शकतात. कमी BMI असल्यास अशक्तपणा, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे यांसारख्या समस्या होऊ शकतात. BMI मोजण्याची पद्धत. BMI मोजण्यासाठी आपल्याला आपले वजन किलोग्राममध्ये आणि उंची मीटरमध्ये माहीत असणे आवश्यक आहे. BMI मोजण्याचे सूत्र. BMI वजन किलोग्राम, उंची मीटर. उदाहरण, जर तुमचे वजन 70 किलो आणि उंची 1.75 मीटर असेल तर तुमचा BMI असा मोजला जाईल: BMI 70, 1.75, 22.86. तुमचा BMI काढण्यासाठी तुम्ही ऑनलाईन BMI calculator वापरू शकता. ऑनलाईन BMI calculator कसे वापरावे? तुम्ही इंटरनेटवर अनेक BMI calculator शोधू शकता. तुम्हाला तुमची उंची मीटर किंवा फूटमध्ये आणि वजन किलोग्राम किंवा पाऊंडमध्ये प्रविष्ट करावे लागेल. कॅल्क्युलेटर तुम्हाला तुमचा BMI देईल. BMIचे सामान्य मूल्य. जागतिक आरोग्य संघटनेनुसार BMIचे सामान्य मूल्य खालीलप्रमाणे आहे: 18.5 पेक्षा कमी म्हणजे कमी वजन, 18.5 ते 24.9 म्हणजे सामान्य वजन, 25 ते 29.9 म्हणजे जास्त वजन, 30 किंवा जास्त म्हणजे लठ्ठपणा. BMI सामान्य राखण्यासाठी उपाय. आहार. संतुलित आणि पौष्टिक आहार घ्या. फळे, भाज्या, धान्य आणि प्रथिने यांचा आहारात समावेश करा. साखर आणि तेलकट पदार्थ टाळा. व्यायाम. नियमित व्यायाम करा.
दररोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा. चालणे, धावणे, योगा, पोहणे यांसारखे व्यायाम करा. जीवनशैली, पुरेशी झोप घ्या, तणाव कमी करा. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. BMI आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपला BMI सामान्य राखण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि चांगली जीवनशैली आवश्यक आहे. तुमचा BMI सामान्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी नियमितपणे तपासा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आरोग्यमंत्र चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. निरोगी राहा.